पोलिसांची नोकरी हे सेवा कार्य ठाणेदार विलासराव पाटील महात्मा फुले हायस्कूल निमगाव येथे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. नांदुरा दिनांक पाच. समाजात घडणारे विविध गुन्हे, नैसर्गिक आपत्ती, कायदा सुव्यवस्था, दीपावली किंवा होळीचे उत्सव साजरे होत असताना पोलीस समाजाच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर कार्यरत असतात. त्यामुळे पोलिसांची नोकरी ही सेवा कार्य असल्याचे प्रतिपादन नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार विलासराव पाटील यांनी दिनांक चार जानेवारी रोजी तालुक्यातील महात्मा फुले हायस्कूल निमगाव येथे आयोजित पोलीस वर्धापन दिन तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. महात्मा फुले हायस्कूल निमगाव येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती व पोलीस वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन तसेच विद्यार्थ्यांमध्ये गुड टच बॅड टच कायदेविषयक मार्गदर्शन करण्याकरता मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष कृष्णाजी राघोजी इंगळे होते तर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलासराव पाटील, पी एस I क्रांतिताई ढाकणे, संस्थेचे सचिव सुहास गोपाळराव वाघमारे व पर्यवेक्षक सुभाष राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व वंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पर्यवेक्षक सुभाष राठोड यांनी केले. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना यांना गुड टच व बॅड टच व समाजातील वाईट प्रवृत्तीपासून स्वतःचे संरक्षण करण्याकरता कराव्या लागणाऱ्या उपाययोजना याबाबत पी एस I क्रांतिताई ढाकणे यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी संकटात सापडल्यास मदतीकरता उपलब्ध असलेल्या विविध हेल्पलाईन व आत्मसंरक्षणासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजना याबाबत सखोल मार्गदर्शन पी एस I क्रांतिताई ढाकणे यांनी केले. नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलासराव पाटील यांनी पोलीस वर्धापन दिनानिमित्त संवाद साधला. पोलीस विभागासंदर्भात विद्यार्थ्यांच्या मनात असलेल्या विविध प्रश्नांना वाचा फोडत त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिली. आपण पोलिसांची नोकरी का स्वीकारली? I A S होण्याकरता काय करावे लागेल? चोर कसे पकडले जातात? असे विविध प्रश्न ठाणेदार विलासराव यांनी विद्यार्थ्यांना विचारले असता त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित नाटिका, प्रेरणादायी गीते, सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील प्रेरक प्रसंगाचे सादरीकरण केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केलेल्या विद्यार्थिनी उपस्थित मान्यवरांचे लक्ष वेधून घेत होत्या. आपल्या परिसरातील आधुनिक काळात सावित्रीचा वसा घेतलेल्या पी एस I क्रांतिताई ढाकणे, शिक्षिका दीपाली पाचपांडे, विदुला वानखडे, सारिका दांडगे, जयश्री भोपळे आदी कर्तबगार महिलांचा सत्कार याप्रसंगी करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन शिक्षिका दीपाली पाचपांडे यांनी तर आभार प्रदर्शन शिक्षिका विदुला वानखडे यांनी केले. क्रांतिताई ढाकणे यांनी सांगितली स्वसंरक्षणाची त्रिसूत्री. नांदुरा वाईट प्रवृत्तीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी बॅड टच प्रथम क्रांतिताई ढाकणे यांनी सांगितली स्वसंरक्षणाची त्रिसूत्री. नांदुरा वाईट प्रवृत्तीपासून स्वतःचे संरक्षण करण्याकरता बॅड टच बाबत प्रथम आई वडील, नंतर शिक्षक आणि पोलिसांना सांगावे. जोराने ओरडून किंवा चावा घेऊन स्वतःचा बचाव करावा तसेच किक मारून स्वतःचे संरक्षण करावे अशी मौल्यवान आत्मसंरक्षणाची त्रिसूत्री पी एस I Krantitai Dhakane यांनी विद्यार्थी व विद्यार्थिनींना सांगितली. उपस्थित विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देऊन प्रतिसाद दिला. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.